Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या बनारसी सिल्क साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल बनारसी सिल्क फॅब्रिकच्या मीनाकारी जरी विविंगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. दिवाळी स्पेशल सिल्क साडी घेणार असाल तर हा बनारसी सिल्कचा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही खरेदी करू शकता. या साडीवर अतिशय सुंदर हेवी बीड्स हँडवर्कचा, मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी आणि सेक्विन वर्कचा रेडीमेड ब्लाऊज मिळतो. या फॅन्सी ब्लाऊजमुळे या साडीला आणखीनच रिच आणि रॉयल हेवी लुक मिळतो. या साडीसोबत एक रेडीमेड ब्लाऊज आणि एक साडीला रनिंग ब्लाऊज पीस असे दोन ब्लाऊज मिळतात. चार कलरमध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साडीची किंमत एकोणीसशे ते दोन हजारच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. अशा ब्युटिफुल बनारसी ऑर्गेन्झा साड्या सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडी जरी विविंगमध्ये असून या साडीसोबत लायनिंग ब्लाऊज पीस मिळतो. फेस्टिवलसाठी, पार्टीवेअरसाठी या साडीचा बेस्ट पर्याय तुम्ही निवडू शकता. या साडीसोबत गोल्डन ज्वेलरी पेअर केल्यास लुक खास खुलून येईल. कोणत्याही खास प्रसंगी नेसण्यासाठी या बनारसी सिल्क साडीचा बेस्ट पर्याय तुम्ही निवडू शकता. संपूर्ण साडीवर फ्लोरल जरीबुटी डिझाईन असून कॉन्ट्रास्ट रिच वर्कमध्ये या साडीचा पदर पाहायला मिळतो. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्ट हेवी designer blouse पीसही आहे. ट्रेंडी आणि स्टायलिश या बनारसी साडीमध्ये कलर ऑप्शन्स देखील भरपूर आहेत. लग्न समारंभासाठी, खास प्रसंगी तुम्ही या साड्या नेसू शकता. सध्या अशा मल्टी कलर ट्रेंडी बनारसी वोवन साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. सिल्क फॅब्रिकच्या या साड्या मशीन बॉर्डरमध्ये येतात. मल्टी कलर आणि ट्रेंडी पॅटर्नची साडी नेसल्यानंतर लुक खूप सुंदर दिसेल. या साडीसोबत मॅचिंग बीडेड ज्वेलरी खूप सुंदर दिसते. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही स्टाईल करू शकता. सध्या अशा बनारसी सॅटिन सिल्क फॅब्रिकच्या साड्या देखील खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या डिझायनर पॅटर्न बनारसी साडीमध्ये हवा असेल तर हा युनिक पॅटर्न ट्राय करा. एलिगंट डिझाईन, कलरफुल फ्लोरल बुट्टी संपूर्ण साडीवर खूप खुलून दिसत आहे. या साडीला लावलेल्या टसेल्समुळे या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या फ्लिपकार्टवर व अमेझॉनवर अवेलेबल आहेत. या साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही या साड्या ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.